इकडे
तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, त्यामध्ये आपण मांजराविषयी सांगितलं आहे. श्रीशाला माहीत नाही अजून, दुर्गाला अजून माहीत नाही, काहीच माहीत नाही. आता श्रीशा ही स्कूलची बस आली तिची, स्कूलमधनं आल्या आल्या घरी आल्या आल्या माझ्या हात धुवून मागं लागली, मी येणारच आहे, मी येणारच आहे, मला मांजराजवळ यायचंच आहे. काय आता कसं सांगा, काय डोकं चाललं ना.
मांजर कुठं आहे? मांजर मला हा इम्पॉर्टंट शब्द आहे माझा, मांजर कुठं आहे? अगं मग मी पण हुडकलं, कुठेच घावलं माझं.
दुर्गा येऊन गेली माझ्याशी, तू पण हुडकलंस मांजराला.
कुठं कुठं आहे चिंकी?
चिंकी
माझी लाडुकली चिंकी बघा भैया.
चिंकी कुठं आहे बाया? चिंकी
तिला आणा
अगं श्रीशा आता दोन दोन चिंकी आली ते आत आहे.
कुठं आहे?
थांब जरा, कुत्रा आहे आत, माहित नाही तुला, कुत्र्याला भीती नाही.
मला बघायचं, मला बघायचं, मला बघायचं.
इकडे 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 तुला महत्वाचं सांगायचं आधी, इकडे मग दाखवणार. इकडे समोर इकडे.
काय झालं? या. चल.
बाळा आयुष्य काय झालं माहिती आहे का, आपली चिंकी आहे का नाही, चिंकी देवाघरी गेल्या काल,
कधी?
काल गेल्या, गाडी खाली गावली बाळा,
कशी काय कशी काय गेली?
म्हणून दोन आणले ते आता आपण नवीन.
का गेले?
अगं ती गेली गाडी, म्हणून तुला सांगत नव्हतं बघ, यासाठी तुला सांगत नव्हतं पिल्ल्या. गप, हे कधी ना कधी सांगायचंच होतं तुला बाळा, म्हणून त्या दोन चिंकी आणले त्या नवीन, त्या दोन बघणार आहेस का नाहीस? अगं तिच्या एवढ्याच आहे त्या दोन.
नाही, मला तेच पाहिजे.
अगं तिचं कसं झालं श्रीशा, म्हणून तर ते आणले ते ग, तिच्यागतच आहे त्या सेम, म्हणून दोन आणले ते दोन. अगं ते आता गेली, तिला काय झालं पळत गेली बाहेर आणि गाडी खाली गावली ग. त्या बघणार आहे चिंक्या दोन, एक दोन आणली रे बाळा. मला माहित होतं तू लय रडणार, म्हणून मी तुला सांगितलं नव्हतं. बघ बघ आपण कसं आहे, वैरण कशी खाते ते बघ बा ग बस, म्हणून तुला सांगत नव्हतो मी.
मला पाहिजे ते चिंकी,
अगं त्यासल्या दोन आणले ते चिंक्या, एक घरात ठेवा आणल्या आणि एक इथं आणल्या, अजून एक छोटे छोटे आहेत. येते बघ्या, हो तिथं आत कपाट पण करून ठेवले त्याच्यासाठी. ये बघ्या, ये दाखवतो तुला. ग बस मला तरी
मला पाहिजे ते चिंकी.
अगं ह्या दोन आहेत की बाळा, बास बास आता नको पिल्या
का गेले चिंकी?
चिंकी. अगं आता
नाही, मला पाहिजे, मला काही माहित नाही. मला पाहिजे चिंकी,
मम्मीला बोलवतो, मम्मी बरोबर बोल, थांब मम्मीला बोलवतो.
मला पाहिजे चिंकी.
हो ही चिंकी, ही चिंकीच आहे.
वारली ते का वारली?
तिच्या दोन पिल्ले येते का?
श्रीशा ग बस आता. मम्मी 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 आल्याशिवाय काय आवरणार नाही बाई, कारण की
मला पाहिजे चिंकी.
आता या दोन दोन चिंकी आणले ते, एक चिक्कू आणि एक चिंकी आणल्या. थांब जरा बा, चला हिला जातो मम्मीकडे घेऊन. ही काय मॅडम ऐकायला लक्ष नाहीत. या कारणामुळे आपण तिला सांगितलेलं का दोन तीन दिवस कंट्रोलमध्ये ठेवले तिला.
रस्त्यानं पण रडत आले.
मला माहीत होतं लय राहणार पूर्वी,
हे आपल्या हातात आहे होय का नाही दुर्गा? आता तिचं तेवढंच आयुष्य होतं आहे नाही ग?
तरी मी सांगितलेलं का नाही दोन पिल्ले आणली ती, आपण ठरवलेलं का नाही या तिला सांगायच्या आधी पिल्ले आणली.
सांगायची नाही होय, आणि सांगायचं नाहीच ठरवलं होतं. आम्ही तिला किती इग्नोर केलं, कशाला घेऊन गेला असं मी म्हणत होती नकोच राहून.
अगं मी तिला इथं गाडी म्हणत होतो नको म्हणून, तिला अर्धा तास तिच्यावर लेक्चर आणत होतो, उद्या जाऊया उद्या जाऊया असा विषय होता. नाहीच म्हणली मला चिंकीला भेटायचं जायचं. बरं मग आता सांगितलंच पाहिजे, तिच्या डोक्यात तेच राहिलं असतं सारखं.
होय की त्याने कसं झालंय पहिल्यांदा एवढं कुठलं तर मांजरला अडकलं.
ह्या आता ही पण आहेतच की मग हे दोनच छोटे छोटे आहेत त्या.
तसंच असतं बाळा, ती कसं जीव लावतं है ना, हे असं जायचं असलं की जीव लावून जातं बाळ.
आता हिच्या पण ह्या ह्या दोन्ही पण जीव बसणार आता तिचा.
होय आता ह्या दोघीच रोज भेटायचा. रडायचं नाही पिल्ल्या, रडायचं नाही. ओक आता तुझं सिंगिंग आहे का नाही, सिंगिंग कडे फोकस कर. हा
उद्याच म्हटले गाणं आहे माझं सिंगिंगमध्ये.
म्हणूनच आल्या मी, नकोच म्हणलं, मी लक्षच दिलं नाही. मला वाटलं काय ती आत कपडे बदलस तर तुम्ही जाशील हो.
हे तर आमचं चालू होतं अर्धा तास दोघांचं, मी हिला नकोच म्हणत होतो उद्या जा.
मी म्हणलं की तिला पप्पा चल म्हणते ती का, तर म्हणते पप्पा नकोच म्हणते ती, पण मी जाणारच आहे. म्हणून मी असताना एवढं रडून दिलं देत नाही मी, तुम्हाला माहित आहे. आता रडायचं नाही श्रीशा,
आता दोन दोन आहे त्या, उद्या बस उद्या घेऊन बसते असं मी दिवसभर.
ती तिला वाईट वाटतं बाळा, आपण असं रडलो का नाही चिंकीला वाईट वाटतं. मग आता काय करणार चिंकी तरी, तिच्या अंगावर गाडी कशी रडते श्रीशा बघ.
चिंकी म्हणती
दुर्गा पण समजवते तुला, दुर्गा बघ कशी सांगते काय का नाही. मग ते फोटो बघायचा, तिचा व्हिडिओ बघायचा काय.
आणि हाय असं चिंकीगत ह्या दोघी पण जीव लावायचा.
मांजर मरलं समोर. काय मांजर मरलं? कधी बघून आलं?
अगं मी आले कालच गाडी घेऊन आले ते.
आता तू म्हणलीस का मग आजार आहे.
जीव
जीव लय वाईट, जीव बसला की लय वाईट.
बेकार
कशी बसते कुठली नाही लावून.
आणि शेवटच्या दिवशी आपल्याकडे गेलं बघ मांजर.
तेच की आपल्याला भेटून गेलं, आपल्यावर खेळून गेलं.
का आता
रात्री.
हाय घे. चला
तुमच्या खुर्ची हळवी झाली पूर्वी.
हळू मला माझं राहणार लई. तिचे लक्षणच ते काल बसून होती, चिंकी चिंकी करायला लागलं जवळ लागलेलं
कसं झालं पहिल्यांदा म्हणलं नाही का मी आज गेलाय त्या व्हिडिओ, आता उद्या व्हिडिओ जाईल तिला, म्हणजे हे होत नाही असं लय आहे तिला.
सण म्हणजे हळू आहे हळू लई.
असं कोण म्हणजे कुचकं बोललं किंवा खोटं बोललं तरी श्रीशाला आवडत नाही. म्हणजे ती म्हणती मला हिथं काहीतरी वाटतं, खोटं बिटं आवडत नाही, ती पण बोलत नाही खोटं. अशा गोष्टी आहेत त्या. तिचं म्हणजे लहानपणापासून कसं मला आत्ता आलेल्या कावली नाही का सांगितलं नाहीस मला तू कालपासून, काय बोलायचं ते सांगायसारखं आहे. ही आपल्याला चित्र माहित होतं काय असणार आहे. आई पण म्हणलं ना काय सगळं बायका आल्या.
तिथनं खाली बायका बांगला होती, काय झालं एवढी ओरडत होती. मला चिंकी पाहिजेच. भैयाला सांगितलंय तसलं सेम पिल्लू गावते बघूया.
बसते ह्या दोन पिलांच्यावर तिचा जीव बेकार. पण वैशिष्ट्य ते कसं घडलं आलं त्या रात्री योगा योग
होय.
आदल्या दिवशी आपल्या घरी येऊन गेलं ते आणि आपल्याकडे फिरून पण गेलं.
आणि त्या आदलं आदल्या दिवशी आल्यामुळे तर लय बेकार वाटतं.
लय बेकार वाटतं. ते आलं नसतं का नाही आणि एवढं बसलं नसतं, रात्र सगळी घालवली नसती तर काय वाटलं नसतं. की हातरून सुद्धा घाण करून गेलं माहित नाही जाताना. म्हणजे जी भीती वाटायची की बाबा घरात मांजर पाहिलं तर आपल्यातनं कसं लगेच जायला कुठं वाट नाही, ते कसं करणार. आणि ही जी लय भीती वाटते आम्हाला, ती लय दिसते तशी नव्ह.
ही ही जण मांजराचा छत्तीस आकडा.
ह्या पुढच्या घरात आता पाच ते सात मांजर आहेत ह्या घरात इथं.
होय.
पण आम्ही म्हणजे इकडे येऊनच देत नाही स्वीटी, त्यांच्या दारात जाऊन पण खुन्नस घेते, तसे त्यांच्या पण घराच्या बाहेर येऊन देत नाही.
हा अजून रडते.
रडून ए बस किती
मला मांजर पाहिजे.
अगं हाय की दोन आणलेत की बाळा,
नाही, मला तीच पाहिजे.
तीच कसं येईल आता बाळा गेल्यावर?
तिची मम्मी असेल की.
तिची मम्मी असते रे, तिच्या मम्मीला भेटवाय नाही का तुला माहिती आहे की कुणाच्यातलं भेटवायचंय का?
हा.
माहित नाही आपल्याला कोणाच्या बाळा आपल्याला गावलेला आहे, गावलेली होती ती.
अहो ती सोडलं सोडून दिले त्यांना, बघितलंय ना का?
खरं ते आता असतील अजून सोडून दिले म्हणल्यावर विचार करते, ठेवले असतील घरात.
होय बाळा, सोडून दिलेलं का नाही तिला?
बघू आणि गावलं तसलं सेम कलरचं तर आणायचं आपण. मी सांगितले दोघा तिघांनी, मग आपण घरातच ठेवायचं जरा स्वीटी पुढं जरा बघायचं धरून कशी करते.
तू तिची शी आणि शू काढणार ना रोज?
नाही, मला चिंतेच आवडते आता.
आणि तिच्या सेम मांजर माहितीच की ते सेम दिसणारी. आपण तिचं पण नाव चिंकीच ठेवायचं.
तिचं नाव ठेवलंय की एक चिंकी आणि दुसरा चिंक्या.
<laughs> चिकू.
हा तिचा भाऊ चिंक्या, चिक्कू आणि चिंकी, चिक्कू चिंकी.
हा हे ठेवूया का चिकू चिंकी.
हा, ती कुठं चिंकी
ते अजून बाळा पंधरा दिवसात केवढी मोठी होती.
अगं ती तर नाही पिल्ली बाळा, सेम चिंकी आल्या दुसऱ्या आपल्या घरला. तिला असं धरलं का नाही चिंकी सारखी हातावर पळत येत्या. होय ठेवली त्यासनी सेफ मध्ये, अजून बारकी येते का त्यासनी
कुठं आहे ती?
तिला छोटी आहे.
हाताळायचं नाही. ह्या एवढ्याच हातात बसतात बाळा.
दाखवली त्यासनी काढून.
दाखवले सा ह्या दोघी गेलेल्या पुढे आल्या. मला वाटत होतं ही बसमधनं उतरू दे, पण ह्या दोघींची म्हणजे भेट व्हायला नको का तर ह्या तिथंच थांबणार, पळत सुटणार त्या चिंकी चिंकी बघायला. बाळा आता चिंकी आली आपल्या घरात दुसरी आलीच. कसं आहे जास्त पण मांजरं म्हणजे पाळून काही उपयोग नाही ना, राहतील तशी राहतील तशी ठेवलेली चांगलं.
होय. डोळं लाल भडक झाली ते.
आई पण आता आल्या त्या पळत पळत, आईच दम भरलाय म्हणते तर काय
तिनं दंगाच तेवढा केलाय तर वरडून पाहिजे नव्हती मोठ्यानं, मला चिंकी पाहिजेच
नाही घ्यायचं आणि बसायचं. बघ ती कशी लाडकते ती. आणि ही तर बारकी येते का नाही ती तिला
म्याव म्याव करून म्याव
असे.
तिचे नाव घेणार.
म्याव म्याव करी. पण चिंकी सारखं त्यांची अवस्था झाली तर.
काय नाही होत, सगळ्यांची अवस्था तशी होती. खुई आहेस काय तू?
अगं तिला सवयच होती बाहेर जायची, सारखं रस्त्यावर बसायची
नाही, ती थंडी भर.
तिला बाहेर जायला सवय लावायची नाही म्हणून पप्पांनी त्यासनी जाईत ठेवले बाळा, आणि त्यासनी जाईतच ठेवायचं.
वाहनाखाली त्यासनी.
त्यासनी एक मोठं घर आणूया करून घेऊया आपण.
होय. आणि एक कमेंट आली की आता कंपाऊंड करून घ्या चारी बाजून, म्हणजे बाहेर जायचं ना रस्त्यावर.
अहो चिंकी केवढ्या उड्या मारायची माहित नाही तुम्हाला भिताडावर.
होय.
तर खाद्य घेऊन आलोय, सगळी भांडी इथंच राहिलेली. आता भैयानं तो बाहेर बांधली ती रायबा शेठ. आणि हे अजून नाव ठेवायचं आहे हिला. आणि भैयाचं काय चाललंय बघा उद्योग. शिंग घासून घासून त्यानं खराब केली आहे, म्हणून भैया लागला शिंग घोळायला. काचनं अशी काचनं काय बशीनं हे करते नका,
काय काच असली
काचन पण चालतं. तर बाहेर दिसायला लागली शिंग आता. पाक गड्यानं प्लेनच केली ती बघा कशी दिसते शिंग. लय शिंग घासा लागला, पहिले घासत नव्हतं एवढी शिंग.
मर असली का नाही आग होती ते.
हां मर असले काय होतं, आग होती काय म्हणून घासते ती.
आग होती. हम्म, त्यामुळे हम्म.
हां आणि ती शिंबी
शेंडी घाली.
गावल्या ना आहे ना का,
मागले मागले हे पडले आता इकडे.
बिना शिंबीचं चांगलं दिसते खरं, ती टोक बीक लागली बिगली म्हणजे डोक्याला ताप होईल. तर हे असं चाललंय भैयाचं काम. आणि हे कुठं निघाले आज, चल तिकडे चल. आणि आपले रायबा शेठ या निवांत येतायचा. हा हे बघा आले काय असं चालू असते साहेबांचं. अगे बारका होता तेव्हा जीभ लागत नव्हती एवढी, तर आता लय जीभ लागते तिची. काय पिल्या. तर शिंगासनी घोळून झाले आता, आळले काय तेल जरा उन्हा ठेवतो आणि तेल लावायचं आता, खरं थंडीनं तेल आळले.
हम्म.
आणि आली बघा मिंकी बाहेर. हे मिंकी चपाती आहे तिथे.
हो.
आणि चपाती काय करते माहिती आहे की एका जागेवर खात नाही, पळवून नेते आणि दुसरीकडे लपून खाते. हे बघा आपले रायबा शीट लय शांत वाटायला लागला रायबा, कसं काय काय कळणं. आज फेरा द्यायचा होता खरं इलेक्शनमुळं थांबवलं उद्या. आणि आज आपले खाद्य काल घेऊन आलो मी सगळं साहित्य, आणि आज खाद्य तयार करायचं आहे, कारण की एका दादाला लय दिवस झालं रकाडलेलं, आज काय पण करून देतो म्हणलं खाद्य. ए मिंके चढ ग.
इकडे चपाती आणली इकडे. हो ते दुसरं मांजर, एक मांजर बघा कायम असते तासपास.
या.
<laughs> तिला या हे घरातलं दिसते कोणाचं.
नाही कोणाचं घरात.
ये या ये याला तुकडा टाक बरं का ते. ये हा आपलं आपल्या दूध पित्या बर, त्यामुळे या लागल्या होते इकडे.
की माझा दूध पिऊन जातोय. होय.
चला तर आज काय झालं, राधा पिली दूध सगळं तिच्या मम्मीचं. ह्या मॅडमसने आता दूध आणायचं डेअरीतनं, तोपर्यंत मला चपाती तर खाऊ दे. आणि चांगल्याच भुका लागल्या तिला. तर भैया शेटनं खाद्य आणले रायबाचं आणि भाजीचं, तर लागलीत खायला. बाया त्यात पाठी ठेवली तरी येईल खायला, त्याला वाकून खायला येणं झालं.
येते खायला.
एक पाय ठेवते पुढं. हा त्यात ठेव घे, तिकडे आलेत नाही. हा आता बघ पुढं. तरी असं खाद्य साहेबांनी खायला ठेवायला लागतंय, जास्त वाका येत नाही. आणि आपला आज पहिल्यांदाच खाद्य जाणार आहे बाहेर, मग ते तयार करायचं आहे. जाऊन काल घेऊन आलो सगळं साहित्य. का खाद्य कमी पडत नाही ना का?
नाही
असं झालं पाहिजे ना. भाज्या पहिले कधीच असं बाबांना आवडीन खाद्य खाल्लं नव्हता.
नाही नाही आवडून खाते.
आणि इकडे रायबा शीट इकडं चौद येऊन असतंय, माझ्याकडे नाही एवढं हापागल्या हा रायबार चौद येऊन खातो. आणि ह्याच एक चालू करायचं आहे, ही खाद्य ती खायना झाली, तिला दुसरं चालू करायचं आहे खाद्य. आल्या बघ तर मॅडम आल्या बघा चिंकी मिंकी जवळ. नाही अजून त्यांची नाव ठेवायचे बा.
चिंक्या
काल लय रडलीस तू खरं. हा घरात जाऊन पण रडत होती अर्धा पाऊण तास तिला. म्हणून म्हणून तुला फोन केला, तसली आहे का बघ एखाद्याने माझं. आता उठल्या उठल्या म्हणते त्या पिल्लांच्याकडे चला म्हणून. मग मी तरी घेऊन आलेलो नव्हतो.
हा.
आले बघ आत्ता मागं, थांब बाहेर आले त्यासनी. तरी अजून छोटे छोटे आहेत त्यामुळे वराडतील लय. आणली का आता बाहेर? घे की बाळा, हात लाव त्यासनी, कळू दे हात आपला स्पर्श आहे का. हात लावले कशी थांबतील वरडायची.
हिला लावते मग हे पण. अगं थांब की गं. पप्पा आपण भोक्याला न्यायचो. हा.
नाही आपण घरात दुसरं आणायचं, ही दोन इथंच ठेवायची. अजून लय छोटी आहे ती ग बिचारी, उन्हात पाहिजे त्याशी थंड वाजते तर असू दे उन्हात नाही.
मी म्हणते की शांत बस की.
<laughs> होय,
आ जरासं
हिचं तोंडच कसलं वेगळं आहे ग, हा नाही ग?
हिचं ना
होय,
कुणाची शेपटी हिच्यासारख्या भुसासारखी.
कुठे निघालेस हे?
मम्मी पाहिजे, मी आहे तुझी मम्मी. शांत बस की ग, शांत बस.
हे भाजी सासट सासट
ती पप्पा माझ्या पाठीमागे होते.
रायबा शेठ. हे काळ किट.
केस केस होणार आहे.
होय, दहा दिवसात होतील मोठे अजून.
आपल्या मांजरीची हे जे आहे का नाही, ते आपल्या मांजरीची पिल्ल.
हा हे हे बघा कसं तोंडाला का वाघागत दिसते तोंडीचं.
होय होय.
हा होय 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 होय. हे बघा तोंड कसं आहे,
लय हळू हा
डोळं कसलं आहेत. आणि हिचं बघा, हे बघ आहे ना, हे बघ आहे बघा, हिचं बघा तोंड कसं.
हा तो बोक आहे.
इकडे बॅग
ते इकडे इकडे तिकडे तिकडे.
आहे का? बस बाजार श्री ठेवूया आता.
नाही नाही, मला लय आवडले.
दूध दूध पिऊ दे का त्यासनी.
आणूया की इथं.
बाजी शेट बघा वैरण कसं खायला लागले. हा तिथे लावलंस काय भैया?
नाही ते आहे त्याला बाकी कुठं.
ओके, साहेबांनी स्पेशल स्टँड केलं असं, वैरण खाली वाकून खायला येत नाही म्हणून. हा ना बाजी लिया खा खा.
काय जोरात
आणि रायबा शेटला पण स्टँड केलंय,
पाहिजे.
तर त्याला काही गरज नाही.
आणणार मी ते काय
आणि हिला टाकलेलं वैरण, कारण की भैया त्याच्या रानात नेतो, हिला दिवसभर तिकडंच असते चरायला, म्हणून हिला वैरण टाकलेलं नाही. तिथं आता उसातनं जाऊन आल्या खाऊन तरी पण. चला तर पोरं आली आता, फेरा द्यायचा आहे.
काय
अजून त्यासनी सांगितलं ना नक्की फेरा कशाचा द्यायचा आहे.
अरे आता लगेच सोडणार.
चला आता फेरा देऊया,
हा भाऊ
पप्पा मांजर
कारण की आपण फेरा द्यायचा.
भाऊ पण करणार आहे.
किती वाजले ते दाखवा.
आत्ता वाजले असतील दहा वाजले बरोबर.
पेरतो त्यांच्या संग पेरतो मग त्यांच्या संगत. बरोबर घ्यायचं.
<laughs> फेरा गाडीचा आणि या घोडीचा फेरा द्यायचा आहे.
हा गाडी ना तुझी
<laughs> आणि इथं चालू करायचं रे आता बाद झालं की गाय आता चांगली.
तिला खाद्य आणलं पाहिजे.
तर आपण फेरा देणार आहे गाडीचा आणि घोडीचा, सगळं फेरच फेर.
मस्ती करते माझं.
दोन दोन राऊंड बाद झालं भैया.
हम्म लय मस्ती करते गोडी.
काल चावल्या नाही तुला,
आता आणि मला चावाय बघ लोक
डोकं दाडलेलं भैयाचं काल. <laughs>
रानात नेली नाही त्या.
हाय का फरक खाद्याचा?
काका हे चावत्या.
पहिलं मैदानात नेलं तर पाक पाडायचं, त्यावेळेस मैदानात नेलं तर काय ना फरक.
हम्म पहिल्या का देव परवा तिथं मैदान घेऊन आला असतो तर अजून भरला नसता पोटात.
होय,
का पक्क म्हणजे काय नसतं.
चौस चौसष्ट कसा दिसेल?
हा?
चौसा म्हण ते परत आणि पुढे दिवस गेलो.
आला.
ते करायचं आहे.
आणि काय बरं ते खाद्य म्हणजे केलं का ना आपण चालू केलं बघ, त्यात काय टाकलेलं नाही ते सोडून केमिकल वगैरे काय टाकलेलं नाही.
हम्म. हम्म.
त्या भुका पण वाढलेली कसे काय काय धुळाच उठवतोय.
हम्म. तुला पण उजवीनं बाहेर जातोय. लय दिवस झाले शहरात नाही, आता नक्की निघली. नक्की निघली. मग झालाय कवर झालाय. आता निघली डाव्या पायाची नक्की.
चला तर रायबा शेटचं फेरं झालीत झालीत म्हणजे पहिलं झालीत, आता नवीन फेरा पहिल्यांदाच आपल्या ह्या मॅडमचा. ए ये भाईयानं हेअरस्टाईल जोरात केली शिफ्टीची, नाव ठेवायचं अजून. रायबा काय रे, चला ह्या मॅडम पळवायचा आहे जरा, व्यायाम दिला पाहिजे आता.
काय चालतंय?
ह्यासने व्यायाम कधी द्यायचा रे? किती दिवसांनी द्यायचा असतो? हा
आपण आता चार दिवसाला
असं काय दररोज नाही,
काय
बार काय दररोज काय पळते स्पीड लावते चांगली. कसं आहे? हा
मस्ती आली. ए, घोड्याला लात बीत घालून साईडला खूप चाव आहे बघते. दोन पाय उभा
हो राहते बरं, राव बघ बरं राहते का?
आता नाही राहत आमच्या
हा दोन पाय उभा राहते.
उड्या मार होय, आणि उभा राहते, उड्या मारते.
ए उभा राहा बरं, चल टापू घे जरा, उभा राहते उभे.
मोकळं चाव आहे. तुला काय चाव आहे बघते ना.
<laughs> कसलं लागा स्पीड आहे आहे ना का जन्म त्यांचा त्यासाठी आहे नाही. चल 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 चला चला हा चल राहुल चला. सवय लागली डांबरी नेऊया हे तर मारा दोन तीन राऊंड. तर असा आता चालू आहे व्यायाम घोडीचा, बघू शकता तुम्ही. कवा तू तर व्यायाम करायचीस. तर असा व्यायाम चाललाय बघा आता महाराणींचा. तिचं नाव ठेवायचं अजून एक दोन उद्याच्या व्हिडिओमध्ये परवाच्या व्हिडिओमध्ये नाव समजेल काय ते. बोला का हॅलो ओके, असं पाहिजे नाही
होय.
म्हणून रस्त्याला बाबा स्पीड लावा.
हळूहळू हळूहळू.
आता लावा लागले स्पीड.
नाला नाही का हळूहळू.
ते गाव लावायचं नाला. ए बाजार एका दिवसात काय कॉर्नर बसेल. हा, तर ह्यो असा व्यायाम चालू आहे बघा. आणि जाता चालू व्यायाम दररोज
रोज पळवलं तर काय होत नाही.
नाही, रोज पावायचेच, त्याशिवाय फिगर मध्ये येणार नाही.
वाटणार तुम्ही.
चला आता एक किलोमीटर झालं असेल ना? नाही ते आणि खाली नेलेलं ते दोन किलोमीटर झालं असेल अंतर. भैया मग लागा मी येतो की मग आपण दररोज घेऊ व्यायाम असा तिचा, दररोज व्यायाम घेऊ असा सकाळचा.
चालतंय.
गाडी घेऊन येतो मी सकाळची.
हम्म.
हळूहळू वाढवायचं तिथं काय दम होत नाही.
नाही का मग?
उलट आज म्हणणार आज बरं वाटतंय जरा, हलकं झालं आज. तर असा व्यायाम चालू आहे. जवळजवळ एक दोन किलोमीटर अंतर झालंय. आता दररोज असा व्यायाम असणार आहे तिचा. ओके. हो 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 आलो आलो आलो. कसं वाटतंय मॅडम? आज वगैरे म्हटलं आज पहिल्यांदाच सुरुवातच झाली आज. अशी सुरुवात झाली पाहिजे. नारळ फुटला पाहिजे आज. आज फुटला नारळ व्यायामचा. कसा आहे का दौरा कटात निघालाय?
रोज असं असतं.
रोज असा असतोय मग तू?
रोज आहे.
रोज असा असतोय.
उभा राहिला इलेक्शन.
उभा राहिला काय पांढरा ड्रेस घालायचा का मग?
सांगाय तुला
काय?
मतदान मतदान कुठं करत
हा हा सांगा. <laughs> यांचा दावा राहिला कुठेतरी.
लक्ष असू दे.
कुठे निघाला इलेक्शनचं? बाजी कसा बसलाय बघ.
आम्हाला.